नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आज आमच्याकडे होता व्हेज थालीचा बेत आणि त्यासाठी नाचण्याची भाकरी आणि भरीत केलेलं बटाट्याचं. त्यासाठी मी साहित्य काय काय घेतलं बघा. कांदा, भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, उकडलेला बटाटा, कांद्याची पात, कोथिंबीर, टमाटर आणि जिरं. जास्त साहित्य काही लागत नाही, मोजकंच साहित्य लागतंय. आणि आपण इकडं घेतलेला आहोत भाजलेला गरम मसाला.
इकडे काय हो?
गरम मसाल्याशिवाय जेवणाला चव येत नाही. सगळ्यात अगोदर मी भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण यांचं वाटण भडभडीत करून घेणार आहे. तर हे वाटण आपण जास्त बारीक नाही करायची. मग मी टाकलेली कोथिंबीर विसरलेली कोथिंबीर सुद्धा अशीच त्यामध्ये टाकायची आणि वरून सुद्धा टाकायची. कढईत तेल गरम करून घेतलं. तेल गरम करून झाल्यानंतर मी जिरं टाकलं. जिरं तडतडल्यानंतर कांदा व्यवस्थित आरतून परतून घेतलेला आहे लालसर होईपर्यंत. कांदा परतून आपण व्यवस्थित घ्यायचा, म्हणजे जेवणाला सुद्धा चव येते. त्या तेलामध्ये म्हणजे त्या मिश्रण एकजीव व्हायला पाहिजे तेलामध्ये कांदा.
वेगळं पोचते का ते?
आणि हे आपण टाकणार आहे भडभडीत वाटण, हे व्यवस्थित परतून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. कुणाला जर लाल तिखट आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. कुणाकुणाला आवडत नाही हिरवी मिरची, कुणाला लाल तिखट आवडत, तुमच्या आवडीप्रमाणे. मग आपण टाकलं टमाटर त्यामध्ये. मग टाकलं आपलं कांद्याची पात, ती सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये आरतून परतून घेतली. इकडे बघू शकता. आणि आपण टाकणार आहे त्यानंतर मीठ चवीप्रमाणे. कोणाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त सुद्धा टाकू शकता.
पिल्लू,
गरम मसाला गरम मसाल्याशिवाय जेवणाला चव येत नाही आणि वाससुद्धा छान येतो गरम मसाल्यानं.
हे पिल्लू, कुठे आहे पिल्लू? बरं, पिल्लू कुठे आपला पिल्लू? पिल्लू,
व्यवस्थित परतून घेतला. मॅश केलेला मग बटाटा टाकला.
तेव्हा मी लाईट लावलो, लाईट लाईट लाईट.
तळायची काही गरज नाही. घ्यायचं आहे. आणि आपलं भरीत तयार झालेलं आहे.
हाय,
आणि तुम्ही बनवू
हे काय करायला होते?
लागले. त्यानंतर लास्टला टाकलेलं कोथिंबीर आणि जेवणाला चवसुद्धा
ही पण वरती खालती आहे त्याच्या.
चला बाय बाय.